आता पावसाळा जवळ येतोय. एक जून पासून राज्यामध्ये सागरी मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय विभा-, विकास विभागाने हे परिपत्रक काढलेलं आहे. तर उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर एक जून पासून सागरी मासेमारीला बंदी घालण्यात आली आहे. तसेच परिपत्रक मत्स्य व्यवसाय विकास विभागाने जारी केलं आहे. ही बंदी एकतीस जुलैपर्यंत राहणार असून बंदी काळामध्ये मासेमारी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. हा काळ माशांच्या प्रजनन आणि बीज संवर्धनासाठी पोषक असतो, म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक जून पासून राज्यामध्ये मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. एक जून ते एकतीस जुलैपर्यंत ही बंदी कायम असणार आहे. जर या नियमांचं उल्लंघन कुणी केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. एक जून पासून राज्यामध्ये सागरी मासेमारीवर बंदी घालण्यात येणार आहे.